INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. चौदा जून अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तथा जननायक राज ठाकरे यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक तथा जिल्हा संघटक तथा माजी सभापती संदीप दाजी लकडे यांच्या माध्यमातून प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन तसेच दहावी तथा बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात सायंकाळी सात ते नऊ या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांच्या माध्यमातून आयोजित सदर ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रम तसेच दहावी तथा बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याअंतर्गत प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिकांनी तसेच दहावी तथा बारावीत उत्तीर्ण झालेल्या अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला.
त्यांचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांना वंदन करतो. तसेच जमलेल्या माझे सर्व ज्येष्ठ नागरिक प्रभागातील दहावीतल्या बारावीतले मुलं, राजसाहेबांचा वाढदिवस असल्या कारणाने साहेबांनी आम्हाला एकच सांगितलेलं आहे की बाबा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करत असतो. आणि दहावी बारावीच्या मुलांचा रिझल्ट लागला होता, परंतु साहेबांचा वाढदिवस औचित्य साधूनच आम्हाला हा कार्यक्रम करायचा होता असं आमचं कार्यकर्त्यांचं ठरलं होतं. त्याच्यामुळं आम्ही आज हा दहावी बारावीच्या मुलांना थोडं लेट झाला असेल, परंतु आज साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना त्यांचा सत्कार ठेवला. तसेच ज्येष्ठ नागरिक माझ्या प्रभागातील, म्हणजे माझ्या आईच्या मैत्रिणीचे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि पहिल्यापासून मी सगळ्यांना ओळखतो, लहानाचा मोठा मी इथंच झालेलो तुमच्या इथं. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की बाबा ज्येष्ठ नागरिकांचाही सत्कार करायचा आहे. त्या निमित्ताने आम्ही छत्री वाटप ठेवलेलं आहे आणि लहान मुलांचा सत्कार ठेवला आहे. आणि आपण सगळे आलेले आहेत त्याच्याबद्दल मी तुमचं एवढ्या पावसातही आलेले आहेत त्याच्याबद्दल तुमचं मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तथा जननायक राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक तथा जिल्हा संघटक तथा माजी सभापती संदीप दाजी लकडे यांच्या माध्यमातून आयोजित सदर ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रमांतर्गत अनेक ज्येष्ठ नागरिकांना संदीप दाजी लकडे यांच्या माध्यमातून उपस्थित मनसे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्री वाटप कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तथा जननायक राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांच्या माध्यमातून आयोजित सदर ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप कार्यक्रमांतर्गत अनेक ज्येष्ठ नागरिकांनी ऐन पावसाळ्यापूर्वी सदर छत्री उपलब्ध झाल्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांचे विशेष आभार मानले. तसेच गत पाच वर्षांपासून अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुका न झाल्याने प्रशासकीय राजवट असताना देखील लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत संदीप दाजी लकडे यांच्या माध्यमातून आयोजित अनेक समाजोपयोगी उपक्रम तसेच रस्ते, लाईट, दिवाबत्ती, सार्वजनिक अस्वच्छता, घंटागाडीची अनियमितता अशा व इतर अनेक नागरिक मूलभूत समस्या विरोधात प्रभागाचा माजी नगरसेवक या जबाबदारीतून करण्यात आलेली अनेक आंदोलने याच अनुषंगाने प्रभागाचा नगरसेवक कसा असावा याचे उत्तम उदाहरण असल्याचे देखील अनेक ज्येष्ठ नागरिकांनी विशेष नमूद केले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांनी सदर कार्यक्रम आयोजनाबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून तसेच ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने सदर कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतनरूपी शुभेच्छा देताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांनी व्यक्त केला. तसेच दहावी तथा बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे देखील कोणत्याही टक्केवारीची निकष न ठेवता मनसे माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांच्या माध्यमातून भेटवस्तू देत दहावी तथा बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. तसेच त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीबद्दल देखील त्यांना विशेष शुभेच्छा देखील देण्यात आल्या. Bureau report, India Times News.
आज राजसाहेबांचा वाढदिवस आहे. त्याचं वाढदिवसाचं औचित्य साधून सन्माननीय हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी बारावीच्या मुलांचा आपण गुणगौरव सोहळा सोहळा आयोजित केला आहे. थोडं लेट झालेलं आहे कारण की दहावीचे एक म्हणजे रिझल्ट लागून पण आणि बारावीचा आहे, परंतु साहेबांचा वाढदिवस होता म्हणून आज आम्ही आज दिवस निवडला आहे. आणि याच्यामध्ये आपण एक संकल्पना होती की प्रत्येक वेळेला असताना ऐंशी टक्के नऊ नव्वद टक्के याचा सत्कार असा आपल्याकडे काही नव्हतं. आपण जो पास झाला त्यांना प्रत्येकाचा गुण करू का, कारण की नव्वद टक्के घेतले म्हणून तो एकदम हाय गेला आणि चाळीस टक्केवाला असं आपण काय ठेवलेलं नाही. ज्याला नव्वद पडले त्यालाही आमच्याकडून शुभेच्छा आहेत, त्यांनी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं. चाळीस पन्नास पडले त्यांनीही थोडा प्रयत्न करावं. असं काही नाही की तुम्हाला नंतर पडणार नाहीत, तर तुम्ही पण त्यात अभ्यासात लक्ष द्या. थोडा अभ्यास केला तर तुम्हाला पण मार्क बारावी नक्कीच चांगले पडतील. म्हणून आपण हा सत्कार आयोजित केलेला आहे. आता आपण सत्काराला सुरुवात करूया.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तसेच ज्यांच्यामुळे आज मी या जिल्हा संघटक असो, नगरसेवक, माजी सभापती, ज्यांच्यामुळे आज मी या जागेवर आहे ते आमचे पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही ज्येष्ठ नागरिक प्रभागातील तसेच दहावी बारावी जी मुलं उत्तीर्ण झाले त्यांचा स कार्य सत्कार आयोजित केला होता. त्याच्यामध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत मोफत छत्री वाटप तसेच दहावी बारावीच्या मुलांना त्यांचा सत्कार करण्यात आला होता. त्यानिमित्त सर्व लोकांनी म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनी असो, मुलांनी असो, एवढ्या पावसातही सर्वजण इथं आले आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल मी त्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचे तसेच मुलांचे मुलींचे आभार मानतो. तसेच आमचे राजसाहेब ठाकरे यांना दीर्घ आयुष्य लाभो ही आई जगदंबा कडे माझी ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस.
माननीय राज ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त संदीप दाजी लकडे यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रम कार्यालयात ठेवलेला होता. तर सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज ज्येष्ठ नागरिकांना माननीय नगरसेवक संदीप दाजी लकडे यांच्यातर्फे छत्री वितरण कार्यालयात झालेले आहे. तरी आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने आम्ही सर्व विभागातील ज्येष्ठ नागरिक मा संदीप दाजी लकडे यांचे मनापासून आभार करीत आहोत.
मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे नगरसेवक संदीप लकडे यांनी आम्ही दहावी आणि बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना भेटवस्तू दिली आहे आणि आमचे गणगौरव केले आहे. याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.